नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मांजाने गळा कापल्यामुळे एका छोट्या मुलाचा मृत्यू झाला आहे. पण याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी अगोदर आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून पुढची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर येईल. सर्वत्र उत्साहात मकर संक्रांतीचा सण साजरा होत असतानाच नंदुरबार शहरात पतंगाच्या मांजाने गळा कापल्यामुळे सात वर्षीय बालकाचा मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेने शहरवासी हादरले आहे. या मुलाला मोटरसायकलवर बसवून त्याचे आजोबा नेत असतानाच ही दुर्दैवी घटना घडली. त्यावेळी त्यांनी केलेला आक्रोश नागरिकांना हेलावून टाकणारा होता. या दुर्घटनेची माहिती अशी की नंदुरबार शहरातील मोठा माळीवाडा भागात राहणारा सात वर्षीय कार्तिक एकनाथ बोरवे या नातवाला घेऊन त्याचे आजोबा मोटरसायकलने जात असताना अचानक त्यांच्या अंगावर पतंगांचा मांजा आला आणि त्याच्यानेच कार्तिकचा गळा कापला गेला. त्याच्या गळ्याला झालेली जखम पाहून त्यांनी तातडीने जवळच्या रुग्णालयात धाव घेतली. नंतर शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु दुर्दैवाने उपचार चालू असतानाच कार्तिकचा मृत्यू झाला. सध्या पोलीस दलाकडून रोजच नायलॉन मांजाच्या विक्रेत्यांवर छापे टाकले जात असले तरीही मोठ्या प्रमाणात या मांजाचा वापर शहरात चालू आहे. सर्वत्र झाडावर, विद्युत खांबांवर आणि रस्त्यावर त्याचे लांबचे लांब धागे आडवे येत आहे. याविषयी नागरिकांमध्ये तीव्र संतापही व्यक्त केला जात आहे. परिणामी मांजामुळे मुलाचा मृत्यू झाल्याची बातमी पसरताच जिल्हा रुग्णालयात मोठा संतप्त जमाव चालून आला. तथापि कोणताही अनुचित प्रसंग घडलेला नाही. प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन मोठे कारवाई करावी अशी मागणी पुढे करण्यात आलेली आहे. या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.